थ्री एक्सेल फोर झालर एक्सेल बघा.
बस आठशे वीस. छान. काय मग कापडाचे आहेत हा हे? अच्छा, हे दोनशे दोनशे वाले तोरण आहेत काय? अच्छा, दीडशेला बारा, साडेपाचशेला,
साडेसहाशे.
त्यात बसवू शकतो
सगळे
अडीचशेला सिंगल.
आपण.
वॉशेबल
दीडशे.
वॉशेबल.
अच्छा, हे वीस वीस रुपये. अच्छा, दीडशे रुपयाला अर्धा किलो, दोनशे पंचवीस रुपये.
हा दोनशे रुपयाचा अर्धा किलो
वॉल फ्रेम आहे, पाचशेला एक ते
येणार.
हजार रुपये वाजवतात रे, पाचशेला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना ठाणे वेस्टला आहे, स्टेशनपासून आहे ना फक्त आहे ना पाच ते सात मिनिटावरच आहे ना राम मारुती रोड आहे आणि तिकडे आहे ना दिवाळीसाठी आहे ना मार्केट भरलेलं आहे. त्या मार्केटमध्ये आपल्याला आहे ना कंदील, दिवे, रांगोळी, पंत्या असं सगळं काही आपल्याला बघायला मिळणार आहे. पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवणार आहे, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा मार्केट आहे ना दिवसभर असतो, पण जर तुम्ही आता संध्याकाळी आलेत ना चारच्या नंतर तर तुम्हाला आहे ना खूप छान असं बघायला पण मिळणार आहे. राम मारुती रोड आहे आणि समोरच आपण बघू शकतो मँगो आहे आणि इकडे बघा समोरच आहे ना स्टेशन आहे, ते बघा तिकडे आहे ना स्टेशन आहे पाच ते सात मिनिटावरच. आणि सगळ्यात पहिले बघा इकडे जे स्टॉल लागलेत ना बघा यांच्याकडे असे शुभलाभ आहेत. कितीला आहे ते?
एकशे साठ एकशे साठ कमी कर.
हे बघा हे एकशे चाळीस रुपयाला आहे. आणि हे कितीला आहेत?
ते एकशे चाळीस.
हे पण अच्छा एकशे चाळीस.
कमी करून देतो, तुम्ही किती करू?
आणि हे
ती एकशे साठ.
किती?
एकशे साठ कमी करून.
अच्छा एकशे साठ. ठीक आहे. बापरे काय भाव आहे, खरंच एवढा भाव आहे काय? मला पण नाही माहिती. हे कितीला आहे दादा? हे बारा चारशे रुपये. आणि हे साडेतीनशे. आणि हे वाले चारशेला सहा. आणि हे कसे आहेत? अच्छा अडीचशेला सहा.
ते छान वाटतात.
हा छान आहेत ते. हे कितीला आहेत बाबा? हे साडेतीनशेला सहा. ते बघा इकडे आपल्याला दिवे बघायला मिळतात. या हे कितीला आहेत? अच्छा तीनशेला.
आता नाही ना बरं बरं नवलं तर बघायचं.
हे दिवे आपण ना दिवे आहे ना पुढे बघूया जरा, यांच्याकडे ना खूप भाव आहे. हे बघा इकडे आपण बघूया, छान आहे. जोडी कितीला आहे जोडी?
काय ते सहाशे.
सहाशे रुपयाला जोडी आहे. आणि हे सेम सहाशे.
कलर ते त्याच्या
आणि हे कितीला आहेत?
ते फोर फिफ्टी.
साडेचारशे. छान आहेत हा, मस्त आहे. हे
ते पण सहाशे कलर.
सहाशे. अच्छा कलर्स आहेत काय?
वेगवेगळे डिझाईन्स आहे.
हे कितीला आहेत?
ते ते सिक्स फिफ्टी.
साडेसहाशे. आणि हे चार कितीला आहेत?
ते चार एक तुम्हाला शंभरला येणार.
अच्छा, एक शंभरला येणार. सेम प्राइस, एक शंभरला. आणि हे चार कितीला आहेत?
ते पण शंभरला.
शंभरला चार. हा, हे ठीक वाटतं, शंभरला चार. हे कितीला आहेत?
ते टू फिफ्टीला एक.
अच्छा, अडीचशे रुपयाला सेट आहे पूर्ण. आणि हे कितीला आहे तुझ्याकडे?
ते दोनशेला.
दोनशे. छान आहे ना कम. अरे वा. हे कितीला आहेत?
ते ते पण दोनशेला.
हा, दोनशेला आहेत. छान, मस्त कलेक्शन आहे.
कंदील आहे हा.
कंदील आहे.
येस.
कितीला आहे हा?
हे सिक्स फिफ्टी.
साडेसहाशे. हे पण कंदील आहे ना?
हो, हे फोल्डेबल आहे.
फोल्डेबल आहेत ना? कितीला आहे ते?
हे सहाशे
सहाशे रुपये.
मोठं आहे.
लाईट्स मस्त आहे हा. हे किती आहेत ग हे लाईट्स?
ते
हा,
त्याच्यामध्ये आहे भरपूर आहे, बारा असेल.
बारा आहे ना? कितीला आहे ते?
हे सिक्स फिफ्टी.
साडेसहाशे. चल चालेल. हे बघा इकडे हाय लटकन आहे. लटकन बघूया आपण. हा
हा.
काय बाबा, काय हे लटकन कितीला आहेत?
साडेतीनशे. हा, ते अडीचशेला जोडी आहे.
सहाशेला जोडी.
अडीचशेला.
अच्छा, अडीचशेला जोडी आहेत. हे बघा, हे अडीचशेला जोडी आहेत. आणि हे वाले?
मोठेवाले सगळे साडेतीनशे, साडेतीनशेला जोडी.
अच्छा, हे सहा फुटाचे आहेत, साडेतीनशेला जोडी आहेत. हे पण सेम ना? हे पण सेम आहे, साडेतीनशेला जोडी आहेत. ते बघा, त्यामध्ये कलर आहे, पिवळा कलर आहे. आणि हे कितीला आहेत?
सगळे साडेतीनशे.
साडेतीनशे वाले ना? हे बघा, ते साडेतीनशे वाले जोडी आहेत. हा, सहा सहा फुटाचे आहेत ते. हे बघा इकडे पण आहे. आणि कापडाचे आहेत हा, हे वॉशेबल आहे.
हे आपल्याला तुम्ही ना धुवून याला ठेवू पण.
हा, ते धुवून ठेवू पण शकता. हे पण साडेतीनशेला जोडी.
मोठेवाले सगळे साडेतीनशे.
अच्छा, साडेतीनशेला जोडी. आणि तोरणची काय प्राइस आहे? तोरणची काय प्राइस आहे?
ते दोनशे दोनशे.
अच्छा, हे दोनशे दोनशे वाले तोरण आहेत काय? हे बघा, हे दोनशे दोनशे वाले तोरण आहेत.
वरचे आहे ना ते अडीचशेला आहे दादा.
अच्छा, हे वरचे अडीचशेला आहे. लाईट्स हे बघा इकडे बघा कसे ते?
डेढ़ सौ का बारा आहे.
अच्छा, दीडशेला बारा. दीडशेला बारा. आणि हे वाले?
दीडशे रुपये.
अच्छा, हे दीडशे रुपयाला. हे दीडशे. आणि दिव्याची काय प्राइस आहे?
एकशे वीस.
ही कितीला आहेत?
एकशे वीस.
एकशे वीस रुपयाला चार.
इकडे बघा कंदील आहेत. दादा हे खालचे कसे बारा पीस? नाही खाली कितीला आहे बारा पीस? कितीला ते?
हे बारा पीस म्हणजे तीनशे वीस रुपये, सातशे वीस.
तीनशे वीस. अच्छा सातशे वीस रुपये.
एक बॉक्स आहे याच्यामध्ये साडेतीनशेला.
साडेतीनशेला सहा.
तुम्हाला किती पाहिजे?
नाही नाही मी फक्त विचारतोय. तोरण हे कितीला आहे बाबा तुझ्याकडे?
हा दोनशेला जोडी आहे.
कितीला आहेत? अच्छा जोडी आहे का दोनशेला? आणि हे कितीला आहे छोटी साईज?
ही दीडशेला आहे.
दीडशे. आणि ही जोडी अडीचशेला जोडी. बघा आता पुढे आपण मार्केट बघूया. हे बघा इकडे ना या आजी बसतात आणि बरोबर आपण बघू शकतो ना समोरच आहे ना बघा राजमाता कोल्ड्रिंक्स आहे. बरोबर राजमाता कोल्ड्रिंकच्या समोरच इकडे ही आजी बसतात. आता हे तोरण बघूया. पानाचं तोरण कितीला आहे?
साडेसहाशे.
किती?
साडेसहाशे वॉशेबल प्रिंट आहे.
अच्छा साडेसहाशेला आहे. आणि हे हे कितीला आहेत शुभला?
हे साडेपाचशे.
साडेपाचशेला.
हां,
आणि हे कितीला आहे?
हे बाळा निवेद कलश बसवू शकतो
हे अडीचशे. सगळे
अडीचशेला सिंगल.
आपण.
वॉशेबल प्रिंट आहे.
आणि हे
आई हे कितीला आहे?
अडीचशे, दीडशे,
आई दीडशे रुपये.
दीडशे. अच्छा हे दीडशे. तोरण दाखव, अजून तोरण आहेत का?
हा, अजून तोरण आहे त्याच्यात, फक्त हे अलग असतं.
अच्छा
हे स्वामींचं आहे.
स्वामींचं दाखव ओपन करून.
साडेछे सो, हे साडेपाचशे.
कितीला आहे स्वामींचं?
ते साडेपाचशे.
साडेपाचशे.
हे खणामध्ये आहे.
हे काय आहेत?
कोटी रुमाल
अच्छा ओटी रुमाल दाखव एक.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
अच्छा तीनशे रुपये.
वॉशेबल आहे, पूर्ण वॉशेबल आहे.
तोरणात काय कुठल्या
अच्छा हे कितीला आहेत?
शंभर रुपये.
शंभर. अच्छा हे शंभर वाले आहेत. आणि हे वाले?
ते पण शंभर.
हे पण शंभर. अच्छा शंभर शंभर. आणि हे वाले
ते हे पाचशे मध्ये.
पाचशे, साडेचारशे,
हे साडेचारशे.
पाचशे, साडेचारशे, अडीचशे. आणि हे छोटे छोटे एम डी एफ?
वीस.
अच्छा हे वीस वीस रुपयाला आहे.
हां,
हे कितीला आहे?
ते पण ते पण हां हां
सेम वीस रुपयाला ना? हा. आणि हे कितीला आहे दिवे?
तीनशे रुपये जोडी.
अच्छा तीनशेला जोडी.
हा, खाली पडले.
आणि हे दादा कितीला जोडी?
ही चारशे रुपये जोडी,
चारशे रुपये जोडी. आणि हे?
दोनशे रुपये,
अच्छा, हे दोनशे रुपयाला.
पाचशे रुपये जोडी बघा.
अच्छा, हे पाचशे रुपये जोडी.
ही पण पाचशे रुपये जोडी,
ही पण पाचशे रुपये जोडी. आणि हत्तीची?
ही पाचशे रुपये जोडी.
ही पण पाचशे रुपये जोडी.
छोटी छोटी आहे, छोटी पण आहे बघा. ही बघा, ही चारशे रुपये जोडी.
अच्छा, ही चारशे रुपये जोडी. चालेल. इकडे फराळाचं आहे बघा. हे आपले आहे सुप्रिया गृह उद्योग ठाणे. अच्छा, हे बिस्किट कसे? दीडशे रुपये.
थांबा जरा, बघतायत ना. हा, आधीच नका देऊ.
अच्छा, दीडशे रुपयाला अर्धा किलो. ठीक आहे. अच्छा, अनारसे, हे अनारसे दोनशे साठ रुपयाला. हे अर्धाचे पॅकेट आहेत काय? हे दोनशे दहा रुपयाला आहे. भाजणी चकली आहे. शेव आहेत एकशे पंच्याहत्तर रुपयाला, एकशे ऐंशी रुपयाला. हे खारे शंकरपाळे ना? अच्छा, हे अर्धा अर्धा किलोचे पॅकेट आहेत. हा, हे दोनशे रुपयाला आहे. हे बघा, एकशे ऐंशी रुपयाला शंकरपाळे आहे, गोड आहेत. हे करंजे आहेत दोनशे पंचवीस रुपयाला आहे. हे काय टेस्टिंगसाठी आहेत काय? अच्छा, हे सगळे टेस्टिंगसाठी. आणि चिवडा कसा आहे?
कुठला? हा दोनशे रुपयाचा अर्धा किलो आहे.
अच्छा, दोनशे रुपयाचा अर्धा किलो चिवडा.
नायलॉन चिवडा आहे हा.
हा हा, नायलॉन चिवडा ना. कार्ड इथे दाखवा तुमचा, आता ब्रोशर दाखवा. हे बघा, काही जर ऑर्डर करायची असेल ना त्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. ओके, चला, thank you. अच्छा, मागे प्राइस आहे काय? के जी एक एक किलोचे ना?
हा, हे बॉक्स आहे. हो, एक एक किलोच आहे.
जर कोणालाही बघायचं असेल ना तर पॉज करून बघू शकतात. चालेल, thank you. हा, हे बघा, हे आता कंदील बघूया आपण. कसं आहे दादा हे कंदील?
हा चालेल चालेल, मी करते तुला फोन.
कसं आहे ताई हे?
Four hundred
चारशे. आणि तो बाजूचा अक्षय कांबळे,
सेम. हा पण चारशेचाच आहे.
तो पण चारशे. आणि हे वाला हे पाचशे.
हे फाय हंड्रेडवाले.
अच्छा, हे पण पाचशे. हा रेडमध्ये
हा पण फोर हंड्रेड.
हा पण चारशेला.
ह्याच्यामध्ये मोठी साईज आहे फाय हंड्रेड.
कुठली मोठी साईज आहे? अच्छा, ती तिकडे. ओके, ही पाचशेला मोठी साईज आहे.
पाचशेला मोठी.
आणि हे कितीला येतात हे?
हे मधले आहेत ते हेच आहेत चारशेवाले आणि हा फोर थ्री हंड्रेडपासून आहे.
चारशेवालेच आहे ना? स्टार्टिंग काय प्राइस आहे तुमच्याकडे?
ते समोरचे जे छोटे आहेत ना ते तीनशेवाले.
अच्छा, हे छोटे ते तीनशे. आणि हे कापडाचे येते
कापडाचे आहेत ते पण तीनशे साडेतीनशे.
ते पण तीनशे साडेतीनशे. छान आहे, मस्त रांगोळी वाटते. कितीला आहे ते?
वॉल फ्रेम आहे
वॉल फ्रेम आहे. कितीला आहे ते?
One fifty.
अच्छा, दीडशे रुपयाला.
आणि हे शुभलाभ शंभर.
शंभर.
हे जरा पे दाखवा, पाण्यामध्ये आहे का हे?
ते सेन्सरवाले.
सेन्सरवाले म्हणजे पाण्याचंच आहे ना?
पाणी जाऊन.
बघा बरं टाकून कसं वाटतंय बघूया आपण. फुलाला हे कापडी. हा, हे कापडी कितीला आहे हो? कोणाचं आहे एक कापडी कंदील? कितीला आहेत? सातशे रुपयाला आहे. हे बघा, हे कापडाचे कंदील आहेत, सातशे रुपयाला आहेत. पाणी टाकून बघूया आपण. अरे वा,
हे बघा, हे सगळे पाण्यावालेच आहेत.
सगळे पाण्यावाले आहेत ना, मस्त लागलं.
हे आता उजेडामध्ये बरोबर
मला वाटतं धूळ बसली असेल ते. हा, धूळ असेल.
होणार बरोबर.
हा, एक आहे. कितीला आहेत?
एकशे ऐंशी रुपये जोडी आहे.
अच्छा, ही एकशे ऐंशी जोडी. आणि ही जोडी तीनशे रुपये.
हे तीनशे रुपये, सॉरी तीनशेला एक पीस आहे हा.
अच्छा, तीनशेला एक पीस आहे हा. आणि हे कसे आहेत?
दीडशे रुपये जोडी.
अच्छा, दीडशे रुपये जोडी.
दोनशे ना.
हे कसं पीस
हे ब- ह्याच्या सेलवरचे आहेत ते.
कितीला आहे ते?
दीडशे रुपये जोडी.
दीडशे रुपये जोडी. कसं आहे ते तोरण?
हे दोनशे वाले.
अच्छा, दोनशे वाले आहेत का? हे पण मस्त आहे कंदील कापडाचे. हे लटकन कसे आहेत? जोडी कशी आहे?
फाय फिफ्टी.
साडेपाचशे. आणि ती मोठी साईज आहे ती साडेचारशे.
Four fifty.
आणि त्याच्या बाजूचे ते
हे पण फाय फिफ्टी.
हे पण साडेपाचशे.
सेट
आणि इकडे कसे ते लटकन? साडेचारशे जोडी. यातल्या कुठल्याही?
हां, कुठलाही, इथून कुठलाही घ्या. हे यातले पेअर मिळेल काढून? एक पेअर हवंय का तुम्हाला? पूर्ण नको?
अच्छा, इयरिंग्स आहेत.
कितीला आहे पूर्ण? थांब ना मग.
हे खालचे कितीला आहेत? साडेचारशे जोडी. हे कितीला आहे ते? कितीला आहे? काय प्राइस आहे याची?
हे चारशेचं आहे आणि मोठं आहे हे पाचशे.
अच्छा, पाचशेला एक ते.
हो हो.
ओके. आणि हे चारशे रुपयाला एक.
हां, ह्याच्यामध्ये चार दिवे आहेत.
याच्यात चार दिवे आहेत.
हां, ह्याच्यामध्ये दोन दिवे आहेत.
अच्छा, ह्याच्यात दोन दिवे आहेत. हे हँडमेड आहेत ना?
हँडमेड.
छान आहे क्वालिटी. आणि ते कंदील कितीला आहे मागे ते?
ते सहाशे रुपये.
सहाशे. कापडाचे आहेत ना ते?
हो हो हो, खणाचे.
खणाचे आहेत का ते? ओके, ते सहाशे रुपयाला आहे का? ओके. आणि हे बसतात हे बघा, बडोदा बँक आहे ना, बडोदा बँकच्या बाहेरच. आता त्या साईडला आपण आहे ना कोपऱ्यात आहे ना कंदील बघूया. बघा इकडे वन पीस आहेत.
काय प्राइस आहे याची?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. आणि साईज काय आहे?
साईज इथे मीडियम एल आहे, तिथे एक्सेल डबल एक्सेल आहे.
अच्छा, इकडे मीडियम आहे, तिकडे एक्सेल डबल एक्सेल, पण सेम प्राइस सहाशे.
हा हा सेम प्राईस. हेवीवाले पण आहे माझ्याकडे, हजारवाले बाराशेवाले पण आहे.
अच्छा, हजार बाराशे वाले पण आहे.
हा तिथे आहे पण ते.
पण हे तू इकडे दाखवते सहाशे वाले दाखवतेस ना?
हा हे सहाशेवाले.
दाखव जरा चांगले चांगले पीस दाखव. तू काय रोज बसतो इकडे?
हा रोज रोज डेली
नेहमी? संध्याकाळी कितीला?
चारच्या नंतर दहा वाजतापर्यंत.
अच्छा, चारच्या नंतर.
ते ऍक्च्युअल मध्ये दाखव ना.
अरे वा.
एक्सेल बघा ना तिथे त्याला.
अरे पण हे कसे डॅमेज पीस असतात का, म्हणजे कसं असतं?
नाही नाही सगळे फ्रेश फ्रेश असतात.
सगळे फ्रेश आहेत.
आपला माल येतो अहमदाबाद, जयपूर, राजस्थान.
अच्छा, हे बघा सहाशे रुपयाला छान आहे. आणि गर्दी पण आहे, मगाशी पण खूप बायका होत्या.
बघा बिग साईज पण येते माझ्याकडे सहाशेला.
सहाशेलाच.
हा big size three X L, four X L, five X L.
काय साईज आहे ही? अच्छा, three X L, four X L, five X L, सहाशेलाच.
हा बघा आपण मोठी साईज आहे.
हे पण छान आहे रे सहाशे रुपयाला. तो काय विथ दुपट्टा काय ते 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 काय विथ दुपट्टा काय ते?
दुपट्ट्याला पीस आहे.
हा सेट आहे का पूर्ण?
नाही नाही दुपट्टा आणि कुर्ती सहाशेला.
अच्छा, दुपट्टा आणि कुर्ती सहाशे रुपयाला.
हा बघा दुपट्टा येणार.
ओके, दुपट्टा कुर्ती सहाशे रुपयाला.
हा सहाशे.
चांगले आहे. त्यातले दाखव पीस, त्यातले दाखव पीस. तो पिवळा दाखव, तो वरचा आकाशी दाखव.
हा कसा सेमच असतो, पॅटर्न सेमच आहे, फक्त साईज वेगळी वेगळी ठेवली आहे मी.
अच्छा
हा बघा आपण वीस दुपट्टा आहे सहाशेला.
अच्छा, विथ दुपट्टा ना.
हा बघा हा पण सहाशेला, दुपट्टा पण येतात.
हे बघा, हा पण सा छान छान मस्त कलेक्शन आहे.
तिथे बघा ना, तिथे चांगले चांगले दाखवणार मी बोलतो त्याला.
तिकडे पण आहे का? दाखव बरं, येऊ तू दाखव ना.
ए हा ब्लॉग बनवला ना, बेदन पीस देणार राहणार.
हे काय सेट आहेत काय?
हा पूर्ण सेट आहे बघा घरात. हा हजारला येणार.
हजार रुपयाला.
कपडा क्वालिटी चांगली येतात. हा बघा आपण आहे.
अच्छा, हे पण हजारला.
हा हे पण हजार,
ते गर्दीवरनं कळतच आहे.
हा पण आहे.
हा पण हजारला.
आणि पुढे सहाशे आणि सातशे दोन रेट आहे. नाही दादा तिकडे ना बेटर.
याच्यात दाखव बरं. सहाशे आणि सातशे. गर्दी बघा, मगाशी जास्त गर्दी होती. हा, हे सहाशे सातशे आहे, साईज मिक्स आहे. हा,
हा बघा आपण सातशेला दुपट्टा पॅन्ट दोघं दोघं येणार.
अच्छा, पूर्ण हा बघा थ्री पीस सेट आहे सहाशेला.
सातशे सातशे.
सातशे सातशे सॉरी सातशे. हॉर्न खूप वाजवतात रे.
हा पण सातशे
आपण सातशे सातशे.
सातशे. हा बघा सहाशे
हा सहाशे.
सहाशे.
हा पण सहाशे.
अच्छा, आपण सहाशे.
हा पण सहाशेला येणार.
आपण सहाशे.
हा पण सहाशे.
सहाशे ना. चल चल, thank you. नंतर येतो मी परत.
हा लोकेशन बिकेशन टाका, चॅनल आहे का तुमच्या?
नक्की. हो हो. हे बघ, काय लोकेशन टाकू इकडे?
काय चॅनल कुठलं आहे? लेन्स कार्ड, लेन्स कार्ड ते नाही, lens card, lens card, lens card go colour Airtel gallery,
काय? अच्छा अच्छा, हे काय? Okay, men's card. Okay, हा मेन्स कार्ड, गो कलर्स आणि एअरटेल गॅलरी आहे बरोबर त्याच्या खाली.
Airtel gallery
डेली असतं चार ते दहा.
चार ते दहा.
आणि हा असतो
हा बघा, आपण आहे, आपण आहे,
आपण हे बघा, हे सगळे आपले चार पोरं आहेत.
आपण आहे बघा.
हा ओके, चल चल.
ए ए टीव्ही चॅनलचे नाव काय दादा?
अक्षय कांबळे.
अक्षय.
कांबळे.
ही लेके इधर ऊपर.
हे लटकन हा मस्त आहे ना, शुभ दीपावली. हा कितीला आहे रे बाई?
साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि हा चौकन आठशे.
हे आठशे.
आठशे वाले ते. अच्छा, फोल्डेबल आहेत ना ते पण आठशे, तो आठशे, तो पण आठशे. आणि हे इकडचे, हो, हा महाराजांचा चारशे.
महाराजांचा चारशे, मोठा आठशे रुपये.
आणि हा मोठावाला किती?
आठशे रुपये.
आठशे रुपये. त्याच्यामध्ये व्हाईटवाला पण छान आहे हा तो. हा बघा, हा व्हाईटवाला पण मस्त आहे. व्हाईट आणि ऑरेंज आहे, छान आहे. हे कितीला व्हाईट आणि ऑरेंज? हा पाचशेला आहे. स्टार्टिंग काय प्राइस आहे?
प्राईस स्टार्टिंग तीनशे रुपये.
तीनशे वाले कोणते आहेत?
हे बघा, छोटे आहेत हे.
अच्छा, ते तीनशे वाले आहेत काय?
त्याच्यात अं, हे आपण एक आहे, याच्यात एक साईज पण आहे.
अच्छा, तो ऑरेंजवाला पण तीनशे आहे. हे पण तुझंच आहे काय? हा कसा आहे कंदील लाईफ टाईम वाला?
हो, लाईट पाहिजे. हा आठशे रुपये आणि छोटी आणि छोटी साईज आहे ती सातशे रुपये.
आठशे वीस. आणि हा फोल्डेबल? अच्छा, ती छोटी साईज आहे सातशे. आणि हे कितीला आहे?
हा साडेतीनशे, हा साडेचारशे, हा एक फोल्डेबल आहे,
साडेतीनशे, साडेचारशे. दाखवा बरं. तो कितीला आहे?
हा पण साडेचारशे.
साडेचारशे.
हा नंतर ही लेस आहे, झालर कंदील आहे.
अरे वा, हे नवीन आलेत ना आता ना.
ही छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे.
मोठी साईज कितीला आहे?
मोठी साईज साडेचारशे, ही साडेतीनशे,
अच्छा, साडेचारशे, साडेतीनशे. आणि हे डबल डेकर
साडेपाचशे.
साडेपाचशे. हे बघा, हॅपी दिवाळी. मग काय कापडाचा आहे काय?
हो,
छान आहे. कितीला आहे कापडाचा? हा बघा, हा पिस्ता कलर साडेपाचशे.
हा साडेपाचशे,
आणि तो हा बाजूचा सातशे.
सातशे, हा सहाशे, हा एक छोटा आहे तो साडेसहाशे.
अच्छा, हा सहाशे, हा साडेसहाशे. हे बघा इकडे पण. हे कितीला आहे ते? हे असे हे वाले हे कसे?
पाचशेला आहे.
अच्छा, पाचशेला आहे. फोल्डेबल आहेत ना हे? हे छान आहेत हा. हे कितीला आहे दादा? पाचशेलाच आहे. हो, स्वामी समर्थांचा पण आहे. आणि हा मोठा कितीला आहे सगळ्यात? अच्छा, आठशेला आहे. हो, इकडे कापडी कंदील आहे, कंदीलच कंदील आहे. हे बघा, लेन्स कार्ट, लेन्स कार्टच्या समोरच आहे हा हे. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.